मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्या अवतीभोवती वेगवेगळ्या प्रकारचे व्यक्ती आपल्याला दिसतात. काही आपल्यावर प्रेम करणारे, तर काही आपला वाईट विचार करणारे किंवा आपल्यावरती राग व्यक्त करणारे सुद्धा आपल्याला व्यक्ती भेटतात. पण काही वेळेस असाही व्यक्ती आपल्याला मिळतो जो आपल्यासाठी वेडा झालेला आहे किंवा आपल्यावर खूप मोठ्या प्रमाणात प्रेम करतो आहे. आणि जेव्हाही लक्षात येते की समोरचा व्यक्ती आपल्यावरती वेड्यासारखं प्रेम करतो आहे, समोरचा व्यक्ती जेव्हाही अशा पद्धतीनं प्रेम करताना आपल्याला दिसतो तर आपल्या मनामध्ये त्याच्याबाबत चांगले विचार येत नाही की हा वेडा आहे, हा मूर्ख आहे असेच आपण समजतो. म्हणजेच नक्कीच चांगला विचार त्या व्यक्तीबाबत आपला बनत नाही. पण मित्रांनो, जेव्हाही या जगातील सत्य आपण समजून घेतो, जगातील लोकांना आपण समजून घेतो, सत्यतेची अनुभूती घेतो, तर या जगामध्ये सर्व जग हे स्वार्थाने भरलेलं आहे. प्रत्येक व्यक्ती आपापला विचार करत आहे, प्रत्येक व्यक्ती आपल्यासाठी जगत आहे. मित्रांनो, अशा या स्वार्थयुक्त जगामध्ये जर कोणीतरी स्वतःला सोडून आपल्यावरती प्रेम करत असेल तर नक्कीच त्या व्यक्तीला वेडे समजणे हे संयुक्तिक ठरेल का, हा महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित होतो. मित्रांनो, नक्कीच नाही. म्हणून अशा पद्धतीने प्रेम करणाऱ्या व्यक्तीचे आपण आभारच मानले पाहिजे, कौतुकच केले पाहिजे. कारण आपल्यामध्ये काहीतरी विशेष गोष्ट आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा विशेष गोष्ट आहे ज्यामुळे तो व्यक्ती आपल्यावर प्रेम करतो आहे, तेही स्वतःला सोडून. म्हणून धन्यताच किंवा धन्यवादच समोरच्या व्यक्तीला किंवा व्यक्तीचे मानले पाहिजे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.